नमस्कार, मी आचार्य दीपाली. बरेच दिवसापासून आपले व्हिडिओ म्हणजे स्टॉप झाले होते, बरेच दिवस मला व्हिडिओ करायला मिळाला नाही, त्यासाठी मी प्रथम तुमची दिलगिरी व्यक्त करते. आजपर्यंत तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं आणि त्या माझा जो पण काही टॉपिक होता त्याला तुम्ही प्रतिसाद दिला, त्यासाठी मी तुमचे धन्यवाद मानते. आतापर्यंत आपण पाहिलं मोबाईल न्यूमरोलॉजी पाहिली आहे, त्याचप्रकारे आपण काही एंजल्स नंबर पाहिले आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून मी तुम्हाला ज्योतिषशास्त्राबद्दल नवीन नवीन तुम्हाला टिप्स देत असते. तर आज आपण विषय घेऊन आलेलो आहे ज्योतिषशास्त्र, म्हणजे तुमची कुंडली तुम्हीच घरी बसल्या कसं रीड करू शकतात. तर मी माझ्या पद्धतीने किंवा माझ्या परीने तुम्हाला कुंडली रीड करायला ह्या चॅनलच्या माध्यमातून शिकवणार आहे. तर जे जे कोणी इच्छुक आहेत किंवा जे जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत तर त्यांना आज तुमची त्या सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि तुमचे जे कोणी नातेवाईक आहेत किंवा तुमचे फ्रेंड्स आहेत ज्यांना ज्योतिषशास्त्र शिकायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, कारण की आता आपण ह्या माध्यमातून तुमची पत्रिका तुम्हीच घर बसल्या कसं रीड करू शकता, त्याच्यावरती काय काय उपाय करू शकतात हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला प्रथम पाहत असाल, नवीनच तुम्ही जर माझे व्ह्युअर असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जे आहे ते क्लिक करा, कारण की मी अशी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन जे येते, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि ज्योतिषशास्त्राचे जे व्हिडिओ येणार आहे म्हणजेच कुंडली म्हणजे काय किंवा कुंडली कशी रीड करायची हे जे क्रमाक्रमाने मी व्हिडिओ टाकणार आहे तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्हाला समजेल की व्हिडिओ आलेला आहे आणि त्याद्वारे तुम्हाला अभ्यास करायला सोपं पडेल. तर मी तुम्हाला परत एकदा विनंती करते, जर कोणी माझा हा व्हिडिओ नवीन पहिल्यांदाच पाहत असेल तर कृपया तुम्ही मला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला बेल आयकॉन जे आहे त्याला तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर आता आपण पाहणार आहोत ज्योतिषशास्त्र म्हणजे काय. ज्योतिषशास्त्र हा खूप मोठा विषय आहे, म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडली रीडिंग हा आपला टॉपिक असणार आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जर एक वही पेन असेल तर तुम्ही वही पेन घेऊन बसा, म्हणजे तुम्ही तुमचे नोट्स जे आहेत जे मी तुम्हाला सांगते ते तुम्ही नोट्स तुम्ही स्वतःचे स्वतः काढाल आणि तुम्हाला पत्रिका पुढे जेव्हा आपला हा पूर्ण पोर्शन होईल तेव्हा तुम्हाला तुमची पत्रिका रीड करायला सोपं पडेल. तर आपण काय पाहणार आहोत तर ज्योतिष. ज्योतिष म्हणजे काय, तर ज्योतिष एक अशी विद्या आहे की त्याद्वारे आपण भविष्य सांगू शकतो, अनुमान सांगू शकतो. म्हणजेच काय तर तुमची प्रगती कधी होणार आहे, तुमचा विवाह कधी होणार आहे, याचं कॅल्क्युलेशन म्हणजेच कुंडली रीडिंग आहे. मला सांगितलंच की आपण काय काय म्हणजे एक थोडक्यात तुम्हाला माहिती दिली की ज्योतिषशास्त्रामध्ये आपण काय काय बघणार आहोत. तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओपासून आपण ती एक सिरीजच घेऊन येणार आहे ज्योतिषशास्त्राची, की ती तुम्हाला घरच्या घरी तुमची पत्रिका बघता आली पाहिजे. तर तुम्ही मला आता जो प्रतिसाद देत आहात तसाच प्रतिसाद द्या. तुमचे जे कोणी नातेवाईक आहेत किंवा तुमचे फ्रेंड सर्कल आहेत त्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. येणारा व्हिडिओ जो आहे तो ज्योतिषशास्त्राचे आपण त्याच्यामध्ये ज्योतिषशास्त्र म्हणजे कुंडली रीडिंग हा आपण टॉपिक घेणार आहोत आणि तुम्हाला तुमचं कुंडली रीडिंग करता येणार आहे. तर असाच तुमचा प्रतिसाद मला मिळू द्या आणि जर कोणी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमचं जे सहकार्य आहे ते मला खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुमचा सपोर्ट मिळाला तर मलाही छान वाटेल व्हिडिओ म्हणजे नवीन नवीन विषय घेऊन तुमच्यापर्यंत यायला. इथेच मी तुमची रजा घेते. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.